पुण्यात मध्यवर्ती भागातील गाड्या चोरणाऱ्या भामट्याला अटक. दोन हजार तीन पासून भामट्याला गाड्या चोरण्याचा नाद. आतापर्यंत दीडशेहून अधिक गाड्या चोरल्याची माहिती मिळते. पुण्यात दुचाकी चोरणाऱ्या सराईत रेकॉर्डवरील गुन्हेगाराला विश्रामबाग पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. संतोष शिवराम घारे असं सराईत दुचाकी चोरट्याचं नाव आहे. या आरोपीकडून पोलिसांनी पंचवीस दुचाकी जप्त केलाय. हा चोरटा सराईत दुचाकी चोर आहे. आजपर्यंत जवळपास दोन हजार तीन सालापासून दुचाकी चोऱ्या करत असल्याने आतापर्यंत शंभर ते दीडशे दुचाकी चोरी केल्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. ज्या दुचाकीला चुकून किंवा सवयीने चावी राहते त्याचा फायदा हा चोर घ्यायचा आणि गाडी घेऊन पसार व्हायचा.
हा जे आहे याचा नाम अ, संतोष घारे आहे, संतोष शिवराम घारे. हा इथला लोकल आहे. मग अ, या माणसाच्या विरुद्ध आधीपासून पण खूप अ, जे गुन्हे आहे ते मोटरसायकल चोरीचे दाखल आहे. सध्या त्याच्याकडून पंचवीस मोटरसायकल जे आहे ते वेगवेगळे प्रकारचे बाईक्स बाईक्स जे ते अ, जप्त करण्यात आलेले आहे, रिकवर करण्यात आलेले आहे गुन्ह्यामध्ये. आणि मोडस ऑपरेंडाई असा आहे की हा गर्दीच्या ठिकाणी किंवा स- कुठे साईडला मोटरसायकल कोणी पार्क करून गेला म्हणून त्यांनी काही टेक्निकल स्किल जे आहे ते त्यांनी एक्वायर केली आहे, त्यामुळे त्याचं लॉक वगैरे ओपन करून आणि त्यांना स्टार्ट करून घेऊन जायचे. ह्याच्या विरुद्ध जे आहे ते शिवाजीनगर आहे पुण्यात पुण्यात अ, बरेच पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल आहे. त्यांनी पुण्यात ते जवळपास प्रत्येका झोनमधून अ, असे प्रकारचे जे मोटरसायकल वगैरे आहे, बाईक्स वगैरे ते चोरी करून अ, घेऊन गेला आहे. अ, त्याशिवाय पिंपरी चिंचवड आणि अ, आळंदी आणि पुणे ग्रामीण या भागामध्ये सुद्धा त्यांनी अशा प्रकारचे जे मोटरसायकल चोरीचे गुन्हे केलेले आहे, त्यामधून पण आपण रिकव्हरी केलेली आहे. आणि संबंधित जे पोलीस स्टेशन आहे त्यांना तशी सूचना पण देण्यात आलेली आहे आणि ज्या लोकाचे मोटरसायकल आपण रिकवर केले आहे त्यांना पण सुद्धा अ, माहिती देण्यात आलेली आहे.
हां.
त्याचबरोबर अ, सध्या जे इन्व्हेस्टिगेशन आहे चालू आहे, अ, याने पुन्हा पुणे जिल्ह्याला सोडून बाहेर कुठे अजून असे प्रकारचे गुन्हे केले आहे ह्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामध्ये आमचा पुढील तपास चालू आहे, त्यामध्ये अजून आपल्याला सक्सेस प्राप्त होईल.
त्याची पार्श्वभूमी कधीपासून आहे, काय करतो?
करतो तो? अ, तो इथला पुण्याचा आहे, पण अ, त्यांनी दोन हजार तीन पासून त्याचे विरुद्ध जे आहे असे प्रकारचे अ, गुन्हे आहे त्याचा रेकॉर्ड आहे आपल्याकडे आणि त्या रेकॉर्डवरनाही आपण शोधून शोधून त्यांना आणि सी सी टी व्ही कॅमेरे जे आहे अ, त्याचा एव्हिडन्स घेऊन आपण हे गुन्हा जे आहे तो या गुन्ह्यामध्ये हा जे अ, आपण अ, केले आहे रिकवर, यामध्ये तो एकटाच होता आणि मग आधीचे त्याची वेगवेगळ्या गुन्ह्यामध्ये जे साथीदार आहे त्याचे पण तपास आहे जे चालू आहे.
बरं. तो एकटाच आहे की अजून कोण साथीदार आहे तेवढंच? अच्छा.
त्यांनी आतापर्यंत किती गाड्या अशा त्यांनी काही म्हणजे प्राय प्राथमिक माहिती काय?
सध्या हे आहे की पंचवीस आता आपण रिकवर केली आहे.
हे केले
अजून आपल्याकडे त्यामध्ये स्कोप स्कोप दिसत आहे की त्याच्याकडून आपण अजून एक दोन दोन गुन्ह्यामध्ये ते बाहेर जे पुण्याचे बाहेर असेल तिथून रिकवर करू आपण आणि मग एकूण जर पकडला त्याच्या पण इन्व्हेस्टिगेशनमध्ये नंबर पुढे येईल आपल्याकडे.
दो हजार.